पाचोरा तहसील कार्यालयातील जवळपास 1.25 कोटी रुपयांचा अनुदान घोटाळा उघडकीस आला असून तो अजूनही वाढतच चालला आहे. या प्रकरणी मुख्य आरोपी म्हणून पाचोरा तहसीलदार विजय बनसोडे यांना आरोपी करून निलंबन व विभागीय चौकशी व्हावी या आशयाचे पत्र समाजसेवक निलेश उभाडे यांनी महाराष्ट्र मुख्यमंत्री सचिवालय कक्षात दाखल केले होते. त्यांच्या या अर्जाची तात्काळ दखल मुख्यमंत्री सचिवालय कक्षाकडून घेण्यात आली आहे. प्राप्त झालेल्या तक्रारी अर्जावर तातडीने कार्यवाही होऊन त्याबाबतचा आढावा माननीय विभागीय आयुक्त यांच्याकडून घेण्यात येणार असल्याने सदरील अर्जावर शासन नियमानुसार विहित मुदतीत तात्काळ कार्यवाही करून संबंधित अर्जदार निलेश उभाडे यांना काय कारवाई केली याबाबत कळवण्यात यावे व केलेल्या कार्यवाहीबाबतचा अहवाल मुख्यमंत्री सचिवालय या कार्यालयात सादर करावा, असे मुख्यमंत्री सचिवालय कक्षाकडून जळगाव जिल्हाधिकारी यांना आदेशित करण्यात आले आहे. तर शेतकऱ्यांच्या पैशांवर डल्ला मारणाऱ्या घोटाळ्याबाजांशी निगडीत असलेल्या या उद्भवलेल्या प्रश्नावर व पाचोऱ्यातील घोटाळेबाजांवर जळगाव जिल्हाधिकारी काय कारवाई करतात, काय कारवाई केली याचा कोणता अहवाल तक्रारदार निलेश उभाडे व मुख्यमंत्री सचिवालय कक्ष तसेच वरिष्ठांना कसा व कोणता सादर करतात याकडे सर्वसामान्य शेतकऱ्यांचे लक्ष लागून आहे. तर या घोटाळ्याशी निगडीत अधिकची माहिती तहसीलदार विजय बनसोडे यांना पत्रकारांनी विचारली असता त्यांनी आज दिनांक 4 नोव्हेंबर 2025 रोजी दुपारी 2 वाजता दिले असे उत्तर. आपण तहसीलदार आहात, आपल्या कार्यकाळामध्ये घोटाळे होत आहेत, शेतकरी आपल्यापर्यंत समस्या घेऊन येत आहेत आणि मग आपण त्याच्यावरती काहीतरी वस्तुनिष्ठ पंचनामे न करता घोंगड कारभार या ठिकाणी सुरू आहे, काय सांगाल?
जो विषय घोटाळा झाला तो त्या संबंधित व्यक्तीने 2023 पासून केलेला आहे. त्यावेळेला तहसीलदार विजय बनसोडे नसताना देखील केलेला आहे. परंतु आता जी बाब मला समोर आली, मी त्याच्यामध्ये खोलात गेलो. 2024चं करून काढलं, 2023चं करून काढलं, पंचनामे काढले. त्याच्यावर पण जे काम आहे ते चालू आहे. त्याच्यावर मी त्याच्यात आता काही भाष्य करत नाही का, तर तो तपास आर्थिक गुन्हे इकडे चालू आहे. जो
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.